नमस्कार, मी शोभा, Shobhas Kitchen healthy फूडमध्ये तुमचे खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण रवाळ, दाणेदार आणि परफेक्ट असे अर्धा किलोच्या प्रमाणात बेसनचे लाडू पाहणार आहोत. पहा किती सुंदर झालेला आहे, अगदी कण ना कण वेगळा झालेला आहे, रवाळ झालेले आहेत आणि हे लाडू जिभेवर टाकता क्षणी विरघळतात. एक लाडू खाऊन समाधान होत नाही तर आणखी लाडू खावासा वाटतो. लाडू खाताना टाळ्याला चिकटत नाहीत किंवा घशातही अडकत नाहीत. तर बेसन कसं भाजावं, तूप केव्हा टाकावं आणि त्यात एक सिक्रेट पदार्थ टाकलेला आहे, त्यामुळे लाडू हे रवाळ होतात. लाडूसाठी जाडसर बेसन दळलेलं नसेल तरी काहीही हरकत नाही. आपण साधे पीठ घेऊन म्हणजे नॉर्मल बेसन पीठ घेऊन त्यात एक सिक्रेट पदार्थ टाकणार आहोत आणि त्यापासून रवाळ, दाणेदार, खमंग, खुसखुशीत, न रेलणारे, न बसणारे असे परफेक्ट बेसन लाडू बनवणार आहोत. पण रेसिपी पाहण्याआधी चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा आणि बाजूला बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा. साहित्य आणि कृती पाहू. एक कप साजूक तूप पातळ करून घेतलेलं आहे आणि त्याच कपाने मी चार कप बेसन घेतलेलं आहे. हे बेसन चाळून घेतलेलं आहे आणि हे बेसन आहे हे बारीक आहे. आता ह्या बारीक बेसनपासून आपण बेसन लाडू बनवणार आहोत, पण त्यात एक सिक्रेट पदार्थ टाकणार आहोत आणि तो सिक्रेट पदार्थ आहे बारीक रवा. जो झिरो नंबरचा रवा असतो तो रवा अर्धा कप टाकलेला आहे आणि तो व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचा. त्यामुळे जे बेसन पीठ आहे हे दाणेदार बनतं किंवा रवाळ बनतं. अगदी ऐन वेळेला जरी तुम्हाला वाटलं की लाडू बनवायचे तरी तुम्ही बनवू शकता. आता चार कप पीठ घेतल्यानंतर त्या दोन कप मी पिठी साखर घेतलेली आहे, म्हणजे साधी साखर आहे ती मिक्सरमध्ये मी बारीक करून घेतलेली आहे. आता जाड तळाची कढई घेतलेली आहे, गॅस अजून मी चालू केलेला नाही. त्यामध्ये परातीमध्ये घेतलेलं मिश्रण टाकलं. आता हे मिश्रण अजून मला थोडंसं बारीक वाटते म्हणून मी पाव कप रवा टाकला, म्हणजे टोटल मी पाऊण कप रवा टाकलेला आहे आणि तो रवा बारीक आहे. आता हे पाच ते सहा मिनिट एकदम मंद गॅसवरती भाजायचे, आधीच तूप टाकायचं नाही. असे केल्याने पिठाच्या गुठळ्या होत नाही, तसंच एकसारखं पीठ भाजलं जातं. गॅसची फ्लेम ही आपण सुरुवातीपासून आतापर्यंत मंद ठेवलेली आहे, मंद आचेवर भाजायचं आहे. चार ते पाच मिनिट झालेले आहेत आणि एकदम तूप न टाकता चार पाच चमचे तूप टाकायचं. पुन्हा व्यवस्थित परतायचंय, उलटण्याच्या साह्याने एकसारखं हलवायचंय. दोन दोन मिनिटाच्या अंतराने चार पाच चार पाच चमचे तूप टाकायचंय. तूप टाकल्यानंतर उलटण्याने व्यवस्थित हलवायचंय. पुन्हा दोन तीन चमचे तूप टाकलं. एकदम तूप टाकायचं नाही, असं थोडं थोडं तूप टाकल्यानंतर पीठही व्यवस्थित भाजलं जातं आणि गुठळ्या अजिबात होत नाहीत, त्यामुळे भाजताना हात दुखत नाही.
अशा प्रकारे एक कप तूप आपलं संपलेलं आहे आणि जर लागलं तर मी आणखी दोन तीन चमचे टाकणार आहे. मी आणखी दोन चमचे तूप टाकलेलं आहे. असं मला एक कप आणि दोन मोठे चमचे तूप लागलेलं आहे. या तुपामध्ये व्यवस्थित बेसन भाजलं जातं, एकदम परफेक्ट प्रमाण आहे हे. एखादा दुसरा चमचा कमी जास्त लागू शकतं, पण फार तूप टाकायचं नाही. फार तूप झालं तर लाडू हे बांधता येत नाहीत किंवा बांधून झाल्यानंतर बसले जातात, चपटे होतात. तर अशा प्रकारे एकसारखं बेसन भाजायचं आहे. गॅसची फ्लेम ही सुरुवातीपासून आतापर्यंत मंदच आहे, स्लो आहे आणि स्लो गॅसवरतीच भाजायचे. एखाद दुसरी गुठळी असेल तर अशा प्रकारे फोडायचे आहेत, पण शक्यतो गुठळ्या होत नाहीत. म्हणून घेताना जाडबुडाची कढई घ्यायची आणि मोठी घ्यायची, त्यामुळे तुम्हाला बेसन भाजणं सोपं जातं. आता जवळजवळ पंचवीस ते सत्तावीस मिनिट झालेले आहेत आणि पूर्ण रूमभर बेसनाचा सुगंध पसरला आहे, भाजल्याचा वास येतोय. पण अजून काही मिनिट मी भाजेन. आता पहा, एक पस्तीस मिनिट झालेले आहेत आणि बेसन आता तूप सोडायला लागलेलं आहे साईडला. आणखी दोन ते तीन मिनिट स्लो गॅसवरती भाजून घ्यायचं. फार कलर चेंज होऊ द्यायचा नाही, नाहीतर लाडू असे काळपट दिसतात आणि करपट लागतात. टोटल कुकिंग प्रोसेस टाईम आपला अडतीस मिनिट, थर्टी एट मिनिट झालेले आहेत. आणि आता मी गॅस बंद केलेला आहे. उरलेली प्रोसेस कढईमध्ये होते, कारण कढई गरम असते. आता पहा की बेसनाचा रंग आणि कणा कण वेगळा झालेला आहे. आपलं बेसन हे छानपैकी भाजलेलं आहे. आता परातीमध्ये बेसन पूर्णपणे काढून घ्यायचं. अगदी रवाळ दाणेदार झालेलं आहे. पहा, कणा कण वेगळा आहे. आता हे गार होऊ द्यायचं. एक पंधरा ते वीस मिनिट थंड करायला ठेवायचं. पंधरा ते वीस मिनिट झालेले आहेत आणि बेसन आपलं छानपैकी गार झालेलं आहे. आता त्यामध्ये पिठी साखर मिक्स करायची. सुरुवातीला आपण दोन कप पिठी साखर घेतलेली आहे. ती पिठी साखर मी यामध्ये मिक्स केली. पिठी साखर आणि बेसन पीठ एकजीव करायचं. कण ना कण एक लागला पाहिजे, प्रत्येक कणाला साखर लागली पाहिजे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे व्यवस्थित हातावरती चोळून घ्यायचं. आता हे मिक्स करत असताना तुमच्या गोडीनुसार साखरही तुम्ही कमी जास्त करू शकता. तुम्हाला कमी गोड आवडत असतील तर कमी साखर टाका किंवा जास्त गोड आवडत असतील तर या स्टेजला तुम्ही साखर मिक्स करू शकता. आता मी चव घेऊन पाहिली किती गोड आहे आणि मला थोडी साखर कमी वाटते म्हणून मी अर्धा कप साखर पुन्हा मिक्स केली. ही पिठी साखर आहे. टोटल मला अडीच कप पिठी साखर लागलेली आहे. या प्रमाणात मध्यम गोड लाडू बनतात.
तुम्हाला फार गोड आवडत असेल तर अजून अर्धा कप तुम्ही साखर टाकू शकता, पण चव घेऊन पाहायचं आणि किती प्रमाणात गोड हवी आहे त्या प्रमाणात साखर मिक्स करायची आणि अशा प्रकारे हातावरती व्यवस्थित चोळून घ्यायचं मिश्रण. त्यामुळे तूप, पिठी साखर आणि बेसन पीठ एकजीव होतं आणि लाडू अतिशय रवाळ आणि मऊसूत बनतात, जिभेवर टाकता क्षणी विरघळतात. आता ड्रायफ्रूट्स घेतलेला आहे मी, काजूचे काप बारीक करून घेतलेले आहे आणि किशमिशही अर्ध करून घेतलेला आहे. तुम्हाला आवडत असल्यास वेलची पावडर घालू शकता. मला वेलची पावडर नाही आवडत तर मला असेच लाडू आवडतात. लाडू बांधून घे घेऊया. लाडू बांधताना अतिशय सहजपणे बांधला जातो आणि वरून किशमिश लावायचं. तुम्हाला हवं ते ड्रायफ्रूट्स तुम्ही लावू शकता. अशा प्रकारे अगदी सहजपणे लाडू बांधले जातात. कुठेही लाडू रेलत नाही किंवा हाताला चिटकत नाहीत, म्हणजे तुपाचं प्रमाण अतिशय योग्य झालेलं आहे. पहा, हाताला कुठेही तूप लागलेलं नाही आणि लाडू छानपैकी सहजपणे बांधला गेलेला आहे. तर अशा पद्धतीने मी सर्व लाडू बांधून घेणार आहे. या प्रमाणात अठ्ठावीस ते तीस मध्यम साईजचे लाडू बनतात. अशा पद्धतीने मी लाडू बांधून घेतलेले आहेत. पहा किती सुंदर दिसत आहेत. हे लाडू एक ते दीड महिना सहज टिकतात आणि मुलांना मधल्या वेळेस पौष्टिक असा खाऊ देता येतो. या प्रमाणात आणि या पद्धतीने एकदा जरूर करून पहा आणि कमेंट्स बॉक्समध्ये मला सांगायला विसरू नका की तुम्ही बनवलेले लाडू कसे झालेले आहेत. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन टेस्टी आणि परफेक्ट रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा, मस्त रहा.